शिंदे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, जे भटकं कुत्रं तुम्ही सांभाळलंय, लूत लागलेलं कुत्रं शहरभर फिरतंय, अनेकांनी त्यांनी चावा घेतलाय. मला वाटतं राज साहेब असतील, उद्धव साहेब, नाना पटोले यांनाही चावून ते कुत्रं इथे आलेले आहेत. आम्ही युतीचा धर्म पाळणारे आणि आपल्या युतीमध्ये नक्की आपला आदर करतो, पण मला असं वाटतं की हे भटकं कुत्रं आपलाही चावा घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी समर्थ आहे. त्याला कुठलं इंजेक्शन द्यायचं आम्हाला माहिती आहे, पण वेळेस तुम्ही शिंदे साहेब, माझी विनंती आहे, या भटक्या कुत्र्यावर तुम्ही आवळा.
ते जर एवढ्या खालच्या पातळी बोलत असतील तर त्यांचं स्वागत करावं लागेल. त्यांची चीड मला समजू शकतो मी, कारण त्यांची चीड आहे. पण आता ही चीडीसाठी त्यांना काय बक्षिसी मिळायची पुढच्या वेळेला ती बघत राहू, कारण ही चीड त्यांची नाही. माझे एकदम चांगले मित्र आहेत, एकदम चांगले मित्र आहेत, पण ते कुठल्या भावनेतून बोललेत, येणाऱ्या महापौर पाहिजे का, चेअरमन पाहिजे का, का परत सभागृह नेते व्हायचं आहे, हे जरा मला शोधलं बाहेर.
पण अशा खालच्या स्तरावर बोल
पण मी त्यांच्यावर काय बोलणार नाही, कारण ते माझ्यावर प्रचंड प्रेम करतात आणि आम्ही एका ताटात दोघांनी खाल्लं आहे. पण त्यांना जे बोलायचं ते त्यांचा तो अधिकार आहे, पण त्याला मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही.
टीकेला उत्तर देणार का अशा प्रकारच्या खालच्या दर्जावर कुत्रा वगैरे म्हणून?
नाही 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 नाही, त्याला आता आमचे कार्यकर्ते आहेत, देतील. तुम्ही वाचा आता त्याच्या खाली काय काय देतील ते.